शहराचं आरोग्य सुधारण्याचा ज्या माणसाने घेतला वसा, असा डॉक्टर राम ठाकरे आता शहरात उमटणार ठसा. अरे गर्दी पाना माग तुम्ही. अरे डॉक्टर कुठे बसेला आहे आरोग्य तपासणी काही चालू आहे, काही दिसून राहील ना शेकडोच्या संख्येनं. आणि डॉक्टर राम ठाकरे साहेबाजवळ तर गर्दी पास नाही लागत बाबा. लहान लेकरं म्हटले की लहान लेकरं म्हटले की डॉक्टर राम ठाकरे साहेबाला कोण नाही ओळखे. तर या गर्दीच्यानं पुरं हे जे केशव नारायण मंदिर आहे ना, हे पुरंच्या पुरं भरेल आहे. अं, पाना गर्दी, लोक हे डॉक्टरांचे मुलं दिसून दिले राहिले. काय राजू गर्दी आहे का काय होय बाबा? निरा चारीच्या एकूण डॉक्टर साहेब कोण आहे बा तिथं रे? भन्साली डॉक्टर आहेत काय? काय माहित कोणते डॉक्टर साहेब आहेत का हे सारे डॉक्टर साहेब जे आहेत, डॉक्टर मुरले साहेब आहेत, हे सारे मंडळी या ठिकाणी सध्या तुम्ही जर पाहत असाल तर doctor Bhansali sir, Ashish Bhansali sir बी मला या ठिकाणी आहेत. म्हणजे परतवाडा अचलपूर शहरातले जेवढे फेमस डॉक्टर आहेत म्हटलं भाऊ, डॉक्टर राम ठाकरे साहेबांना एका आवाजावर हे सारे लोक जमा करून ठेवले आहेत. त्याच्यानंतर इकडच्या बाजूवर तुम्ही पाहत असाल तर डॉक्टर स्वप्नील बेले, मोडतोड हड्डी जोडदार ते डॉक्टर म्हणून स्वप्नील बेले साहेब या ठिकाणी आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहून राहिले. म्हणजे हे सारे प्रतिते डॉक्टर साहेब या ठिकाणी आहेत. तर अं, या ठिकाणी डॉक्टर स्वप्नील बे- आपले आशिष भन्साली सर बी आहेत. तर माझ्यासोबत अं, भन्साली सर आहेत. सर, आरोग्य तर सर्वांचं म्हणजे सेवा तर करायलाच पाहिजे. अग्रवाल सर थांबा ना बा दोन मिनिटं. तर भन्साली सर, हे जे आरोग्य सेवेतून जो शहराच्या लोकांच्या आरोग्य सुधारण्याचा वसा डॉक्टर राम ठाकरे साहेबांनी घेतला, काय शब्दात सांगा जरा सर.
खरोखर हे डॉक्टर राम ठाकरेंनी जे एक अ, अभूतपूर्व अभूतपूर्व चळवळ झालं म्हणू आपण आरोग्याविषयी घेतली आहे, ते सराहनीय आहे. अशी विनंती आहे लोकांना की जास्तीत जास्त फायदा याचा घ्यायचा, की जेणेकरून चांगले डायग्नोसिस होतील आणि त्यांचा योग्य असा उपचार होईल. बाकी अ, व्यायाम करणं, संतुलित आहार घेणं हे खूप महत्वाचं आहे. आरोग्य निरोगी राहायला पाहिजे हे आम्ही अपेक्षा करतो.
तर डॉक्टर भन्साली सर एकदम शॉर्टकट मध्ये बोलले, पण माझ्यासोबत आणखी शहरातला असा चेहरा की या चेहऱ्याला कोणी ओळखत नाही असा माणूस नाही, डॉक्टर अग्रवाल सर. सर, गर्दी पाना बाबा, आधी निरा गर्दीच गर्दी आहे ना. तर हा लोकसंख्या तर लय कमी झाली आता त्यातल्या त्यात. तर डॉक्टर राम ठाकरे सरांच्या माध्यमातून जो आरोग्य सेवाचा वसा चालू आहे, कोणत्या शुभेच्छा आहेत सर?
राम स्वतःही एक चांगला डॉक्टर आहे, एक चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि त्याने जो पुढाकार घेतला आहे हे समाजासाठी फार चांगलं आहे. गोरगरिबांसाठी एक चांगला उद्योग सुरू त्याने सुरू केला आहे.
असं आहे, डॉक्टर साहेब बी बाबा एकदम शॉर्टकट मध्ये बोलले, पण माझ्यासोबत या ठिकाणी या ठिकाणची जे असोसिएशन आहे, अं, मला वाटते I M A, All Indian Medical Association चे स्वप्नील बेले सर आहेत.
आहे मी.
स्वप्नील बेले सर, अं, त्याच्यानंतर अग्रवाल सर, भन्साली सर हे व्यस्त माणसं आहेत आणि अचलपूर परतवाडा शहरातलं हाडाचं कोणतंही ऑपरेशन असो, तुम्हाला नागपूर मुंबई जायचं काम नाही आहे, ते परतवाडात करणार मूर्ती लहान पण कीर्तिमान असे स्वप्नील बेले सर आहेत. अं, बेले सर, अं, सर्वात पहिले खूप खूप शुभेच्छा की मागच्या आठवड्यात तुम्ही एक जबरदस्त ऑपरेशन केलं. आज डॉक्टर राम ठाकरे सरांच्या माध्यमातून जो हा कॅम्प आयोजित केला, कोणत्या शुभेच्छा आहेत सर?
हे, अ, जो व्यक्ती ज्या फील्डमध्ये असेल तो त्या, त्या फील्डमधल्या आपापल्या म्हणजे गरीब पेशंटसाठी जर आपण अ, सुविधा देत असेल किंवा त्यांना कमी पैशामध्ये जर औषध मिळत असेल, त्यांना खूप त्या- त्या- या अ, हा असा कॅम्प घेतल्यामुळे मला त्यांना शुभेच्छा द्यावा वाटत आहे. आणि या अशा कॅम्पमुळे बाकी जे गरीब पेशंट जे डॉक्टरांना दाखवू शकत नाही, ओपीडी फी त्यांना परवडत नाही, त्यांना इथे मोफत औषध मिळत आहे, ही खूप चांगली गोष्ट आहे.
तर माझ्यासोबत परतवाडा शहरातील नवोदित पण कमी टायमात स्त्रीरोग तज्ञाच्या बाबतीत नामांकित झालेल्या आमच्या सौभाग्यवती बेले मॅडम आहेत. बेले मॅडमच्या बाबतीत सांगायची झाली गोष्ट अशी की बायाचे जे रोग आहेत, बाया राजा आजकाल सांगतच नाहीत ना मॅडम, बाबा लपून ठेवतात ना, तर मला एक सांगा, ज्या महिलांच्या बिमाऱ्या या संकुचित रूप घेता बायाला कोणता वैद्यकीय सल्ला तुमचा, आणि एकदम दिलखुलास बोला, मला काय सांगायचं सांगा बुवा जरासं.
चालेल, धन्यवाद. मी डॉक्टर रोहिणी भेले, स्त्रीरोग तज्ज्ञ, परतवाडा येथे कार्यरत आहे. अ, मी सर्व स्त्रियांना असे सांगू इच्छिते की त्यांनी न संकोचिता दर सहा महिन्यांनी आपले चेकअप जे आहे ते स्त्रीरोग तज्ञाकडे जाऊन करायला पाहिजे. त्यांना त्रास असो अथवा नसो, त्यानिमित्ताने आपल्याला कळून तरी येईल की बायांना काय त्रास आहे किंवा त्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे. आपण नेहमी म्हणतो की हिमोग्लोबिन तपासणी करा किंवा थायरॉइड तपासणी करा. अनेक बायांना हे माहितीच नसते की त्यांना थायरॉइड आहे किंवा त्यांना ॲनिमिया आहे, because ते चेकच कधी करत नाही या गोष्टी. तर त्यांनी स्वतःकडे लक्ष द्यायला पाहिजे व आपल्या घर सगळं सांभाळून एकदा six monthly every six monthly त्यांनी स्त्रीरोग तज्ञांना दाखवून त्यांचं संपूर्ण बॉडी चेकअप जे आहे ते करून घ्यायला पाहिजे. तर या का यानेच आपण त्यांना जे काही रोग आहे, जसं ॲनिमिया आहे किंवा थायरॉइड आहे किंवा बायांना बाकीचे पण काही भरपूर अ, मासिक पाळी समस्या, ज्या मासिक पाळीनिमित्त त्यांना ज्या पण काही तक्रारी असतात त्या लवकरात लवकर आपल्याला माहिती पडू शकतात व आपण त्याचं ट्रीटमेंट घेऊ शकतो चांगल्या प्रकारे. मी डॉक्टर रोहिणी भेले, जयस्तंभ चौक येथे आपलं नवीनच हॉस्पिटल उघडलेलं आहे, भेले हॉस्पिटल मॅटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्र. ज्याही अ, बायांना मूलबाळ होत नाही लग्नानंतर, अशांची आपण स्पेशल ट्रीटमेंट आपल्याकडे उपलब्ध आहे. तर सर्व स्त्रियांनी याचा अ, सुविधेचा फायदा घ्यावा हेच मी सांगू इच्छिते. धन्यवाद.
या ठिकाणी एक काकी आहे, काकीचं या ठिकाणी तपासणी झाली. काकी, कसं काय वाटलं मला या ठिकाणी येऊन?
चांगलं वाटलं. डॉक्टर साहेबांनी चांगलं केलं, एकदम चांगलं आहे. औषध पाणी दिली, चांगलं झालं.
तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर डॉक्टर राम ठाकरे साहेबांना जो अंग घाजेल रिकाम पण नाही ना, एवढे लोक, एवढं प्रेम डॉक्टर राम ठाकरे साहेब- साहेबावर या गावात लोक करतात. कारण लहान लहान लेकरं बिमार आजकाल समजतच नाही ना. पाहना, लहान लहान लेकरं घेऊन साऱ्या बाया, काही लोक घेऊन आले म्हणा, तर या डॉक्टर राम ठाकरे साहेबाजवळ या ठिकाणी आले आहेत आणि सारे जण ते या ठिकाणी जर पाहत असाल तर मदत बी करून आले. म्हटले भाऊ, हे खरी जनसेवा आहे. हा शहराच्या विकास म्हणजे आरोग्याचा ज्या माणसाने घेतला चांगल्याचा वसा आणि डॉक्टर राम ठाकरे उमटवला म्हटलं शहरात एका माणुसकीचा ठसा, असा माणूस आज या ठिकाणी आरोग्य सेवेच्या माध्यमातून लोकांची सेवा करत आहे. काका, काका, काय झालं डॉक्टर साहेबांनी काय सांगितलं?
आमची मोफत तपासणी झाली.
काय आम्हाला गोळी मिळाले, काही औषध नाही आहे तर बाहेरून घ्या. हो, एवढं सांगितलं.
तर माझ्यासोबत अचलपूर परतवाडा शहरातलं जात जात व्यक्तिमत्व अभयदादा आहेत. अभयदादा बा मस्त कार्यक्रम केला या ठिकाणी तर डॉक्टर साहेबांना. तर सामाजिक उद्योग चांगला आहे म्हटला, काय शुभेच्छा आहेत तुमच्या?
असे जे आपल्या शहरातले जे डॉक्टर आहेत, जसं राम ठाकरेंनी शिबिर घेतलं आणि त्यांच्यासोबत मुरले साहेब, भन्साली साहेब, अग्रवाल साहेब, बिसने साहेब, या भेले साहेब, या सर्वांनी मिळून जे या लोकांना सहकार्य केलं. वास्तविक प्रत्येक लोकांना आज परिस्थिती अशी आहे की प्रत्येकाला आरोग्य सुविधेची गरज आहे आणि असे छोटे छोटे शिबिर जर या डॉक्टरांनी एक प्रोफेशन सोडून जर असा नेहमी हा उपक्रम करत राहिले तर लोकांना सुविधा होईल आणि काही जर जटिल बिमाऱ्या असल्या तर त्याकरता या डॉक्टरांसोबत ते चर्चाही करू शकतात. आणि गरीब अचलपूरमध्ये मोठ्या प्रमाणात गरीब वस्ती आहे, या लोकांना असा जर लाभ झाला तर हा अतिशय चांगला उपक्रम डॉक्टर राम ठाकरेंनी सुरू केला. मी त्यांचं अभिनंदन करतो आणि असेच उपक्रम या सर्व डॉक्टरांनी नेहमी सुरू ठेवावे ही त्यांना एक आग्रहाची विनंती सुद्धा करतो.
तर या ठिकाणी पाहत असाल तर डॉक्टर साहेब साऱ्या लहान लहान लेकरांची तपासणी या ठिकाणी करून आले. सारे लेकरं एकदम टेबलवर बसून ठेवले. डॉक्टर साहेबांना माहित आहे ना लेकरं कसं पा लाडाई करतात लेकराचा, असं व्यक्तिमत्व जे लहान लेकराला डॉक्टर असते म्हणजे खरंच लहान लेकराला काय समजतो काय दुखते समजत नाही, पण डॉक्टर साहेब लेकराला हात लावायचा, अरे औषध पाना राजो, हजारो रुपयाच्या औषधं या ठिकाणी मोफत वाटासाठी आणले आहेत ना. हा बा हे तीन तीन बक्षे आहेत आणि दोन तीन बक्षे मात्र तिकडे गाडीतही ठेवले आहेत की त्या बक्षीची गरज लागली तर डॉक्टर साहेब या ठिकाणी येतात. तर डॉक्टर साहेबांचे आता तसे व्यस्त आहेत, पण थोडंसं आपण बोलू. सर मला एक सांगा, आज जो तुम्ही आरोग्य सेवेचा वसा लावलाय याच्या पाठीमागचा नेमका उद्देश काय, की शहरात आरोग्यदायी वातावरण निर्माण व्हावं असं तुम्हाला वाटते काय?
ऍक्च्युली हे आजूबाजूचे जे एरिया आहे या लोकांनी विनंती केली होती की बा आता पाणी पाऊस पडलेला आहे, त्यामुळे बिमाऱ्या वाढलेल्या आहे, तर डॉक्टर साहेब आपण एक कॅम्प घ्यावा. तर आम्ही मी सर्व डॉक्टरांना विनंती केली आणि त्यांनी मनापासून होकार दिला. कसं आहे, सर्व डॉक्टर सेवाभावी व्यक्तिमत्व आहे आणि सर्वजण समाजात मोठे झाले म्हणून ते समाजासाठी धावून येतात. तर यापुढे जेव्हा समाजाला गरज राहील तर आम्ही समाजासाठी तत्पर राहू आणि आम्ही अंतःकरणातून सेवा देण्याचा प्रयत्न करू.